News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नगरमध्ये फटाका माल जप्तीचा मुद्दा चिघळला, व्यापाऱ्यांची थेट पोलीस अधीक्षकांकडे धाव. रामचंद मुलतानी यांचा माल जप्त, व्यापाऱ्यांमध्ये चिंता. फटाका व्यावसायिक रामचंद्र मुलतानी यांचा माल नुकताच वाहतुकीदरम्यान पोलिसांकडून जप्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर अहिल्यानगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या शिष्टमंडळाने जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन निवेदन सादर केले. फटाका वाहतुकीसाठी स्वतंत्र परवानगीची गरज नसल्याचे स्फोटक पदार्थ नियम 1983 मधील तरतुदींमध्ये स्पष्ट असल्याचे असोसिएशनचे म्हणणे आहे. पिंपरी चिंचवड येथे ग्राहकाकडे माल जात असताना ही कारवाई झाली. यामुळे व्यापारी वर्गामध्ये संभ्रम निर्माण झाला होता. या निवेदनप्रसंगी अध्यक्ष गणेश परभणे, सचिव श्रीनिवास बोज्जा, उपाध्यक्ष सुरेश जाधव, शिरीष चंगेडे, विकास पटवेकर, निखिल परभणे, रमेश बनकर, अनिल टकले, संजय जंजाळे, आदिनाथ दारकुंडे आदी सदस्य उपस्थित होते. व्यवसाय करताना नियमांची अचूक अंमलबजावणी होणे आवश्यक असून त्यात सुस्पष्टता हवी, अशी भूमिका असोसिएशनने मांडली. यावर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सकारात्मक प्रतिसाद देत योग्य मार्गदर्शनाचे आश्वासन दिले आहे. निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी यांनाही सादर करण्यात आली.
आज आम्ही अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे की आमच्या ज्या गाड्या GST भरून सगळं माल येतोय, तर ह्या माल पूर्ण परवानाधारक सगळं माल आहे, तरी इथून पुढं अशी कारवाई आमच्यावर करू नये ही प्रशासनाला विनंती.
आज ते अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीनं आम्ही आपल्या अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यासाठी आलोय. विषय असा होता की गेल्या 2-4 महिन्यापासून प्रशासनातील पोलीस हे विनाकारण फटाक्याच्या गाड्या अडवल्या जात होत्या आणि विनाकारण त्यांच्यावर कारवाई केली जात होती. पण प्रत्येक वेळेस आम्ही त्यांना सांगत होतो की बाबा फटाका वाहतूक करण्यासाठी कोणत्याही परवान्याची गरज नाही, असं कायदा आहे. भारत सरकारने तसं GR काढलेला आहे, त्या GR ची कॉपी सुद्धा आम्ही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दाखवली, परंतु त्यांनी तरी सुद्धा आमच्या काही व्यापाऱ्यांवर गुन्हा दाखल करून तो माल जप्त केला आणि त्यानंतर तो माल सोडण्यात आला. तर विनाकारण आमच्या या सर्व व्यापाऱ्यांवर ही कारवाई होत आहे, तर अशी ही कारवाई होऊ नये, कारण आम्ही फटाका व्यापारी हे नुसतंच व्यापारी म्हणूनच या अहिल्यानगरमध्ये काम नाही करत, तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही वर्षभर सामाजिक कामं करत असतो. परंतु पोलिसांचा एक वेगळा दृष्टिकोन झालाय की फटाका माल हा एक 2 नंबरचा माल आहे किंवा गांजा चरस म्हणतो असा प्रकारचा माल आहे, असं पद्धतीने ते कारवाई करतात. तर आम्हाला पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती करायची की आम्ही सर्व फटाका व्यापारी हे प्रतिष्ठित व्यापारी आहोत. प्रत्येक जण प्रत्येक ठिकाणी प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळ्या चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यामुळं या व्यापाऱ्यांकडून कधीही चुकीचं काम होणार नाही, आजपर्यंत झालेलं नाही. आणि कोणताही फटाका बेकायदेशीर चायना असं कोठलचाही माल आम्ही आणलेला नाही. जो भारतामध्ये तयार होतो तोच माल आजपर्यंत आणलेला आहे आणि तोच माल विकलेला आहे. आणि आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांना निवेदन दिले आणि साहेबांनी सुद्धा सांगितलंय, नक्कीच तुमच्या प्रकरणामध्ये मी लक्ष घालून योग्य तो तुम्हाला न्याय मिळवून देईल. तर आम्ही प्रशासनाचे जरूर आभार मानू की आम्हाला यापुढेही प्रशासनाने सहकार्य करावं. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.